गुड मॉर्निंग गाईस, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका महिन्यानंतरच्या मच्छी मार्केटच्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलेलो आहोत SATPATI इथे, जिथे आपल्याला भरपूर अशी मच्छी बघायला मिळेलच, कारण बोटीच खूप आलेल्या आहेत. तिकडे जर बघितलं तर एवढ्या सगळ्या बोटी खूप साऱ्या आलेल्या आहेत आणि मार्केट तर ऑलमोस्ट तिथेच भरतो, जवळच, तिथेच आपण जात आहोत. तर काका बोलते आम्हाला पण काढ असं करून. हां, त्यांच्या गावचं फिश मार्केट तेच एक्सप्लोअर करत आहोत, म्हणजे तोच एक्सप्लोअर करायला जात आहोत. <clears throat> ॲक्च्युअलमध्ये मी थोडं लेटच पोचलो आहे. ऑलमोस्ट आता वाजल्यात 7, 7:15 झालेत. अरे वा, तरी पण मार्केट बराच आहे, <clears throat> संपलेला नाही आहे. हो, म्हणजे होलसेल संपत आलेलं आहे, बऱ्याच जणांची मच्छी विकली गेले. हे बघा, एवढी अशी सुरमई इथे आहे, मोठी पण आहे, मीडियम साईज आहे. आणि पापलेट विकले गेले काय? पापलेट विकले? हो, हे आहेत मुरब्याचे काका, जे आता मच्छी विकायला आलेले आहेत. तीच का मुशी?
हा, दुसरी विकली ना.
दुसरी काय विकली?
ते दुसरे होते पापलेट वगैरे होते, ते विकले.
विकले?
हा.
माझा एवढंच आहे का? हो, चांगलीच मच्छी आहे. हा, काय नाही, व्हिडिओ काढत आहे. <laughs> काय नाही, इथे बरेच अशा मुश्या दिसत आहेत, मोठी साईज, मीडियम साईज, खूप साऱ्या आहेत. हे बघा, एवढ्या सगळ्या अशा मुश्या आहेत, फक्त मुश्याच मुश्या आहेत. दाताड आणि टोळ मच्छी खूप मोठी आहे ही, बघितली तर बरीच अशी मोठी दिसत आहे. आणि इथे थोडीफार लहान कावलेटी आहेत आणि मोठी सुरमई आहेत, खूपच मोठी आहे, भारी दिसत आहेत ना, एवढी मोठी सुरमई. आणि इथे ही काठी आहेत आणि बोंबील इथे बरेच मीडियम साईजवाले आहेत, चांगले चांगले असे.
असं इथे शिंगाळी घेऊन जातात पूर्ण एक ट्रे भरून. इकडे पण शिंगाळीच आहेत, खूप जाडी आणि मोठी. हे बघा, एवढी जाडी आणि मोठी अशी शिंगाळी इथे दिसते. आणि ही इथे मच्छी आहे. ओय दादा, ए दादा, हे काय आहे?
हा
काय आहे हे? हे काय आहे?
बागडा बागडा,
बागडा आहे असं?
हा काठ बागडा आहे
हो. आणि ते पण हा काठ बागडा आहेत.
ते पण ते.
कितीला विकले जातील गेले तर?
आता काय माहित त्यांचा भाव काय कसा काय केला का माहित नाही. आम्ही बोटीवरून आता उतरलो,
असं बोटीवरून आत्ता उतरले दादा.
आता उतरलो तर आम्हाला माहित नाही काय भाव झाला असेल. आपले ताजे आहेत ना काय ते, मग ताजा मारा आहे, बागडा आहे, दाताला आहे, शिंगाले आहे,
ताजी आहेत ना पण काठी? चांगले दिसत आहेत. हा, शिंगाळी बरीच मोठी आहेत.
बारीक आहे ती तरी पण
ही लहान आहे तसं, अजून मोठी येतात.
एकदम लहान आहे. या मोठा आहे, किती मोठा, एकट्याला उचलत नाही असं मोठं येते,
अरे जाम मोठी येतात असं. हा का, खूप मोठी असतात म्हणे.
जाम मोठं असतात ते.
चालेल, पुढे बघू आपण आता.
7,000 लिहित आहे मग मी 7,000 लहान मंडी आणि त्याला 7,000 लिहित आहे, 7,000 7,000 4 4
बरीच अशी इथे माकले दिसत आहेत काले. बोंबील कसे लावले ते?
हे सांगितलं
हा, 4000 रुपये एक टप. हा, दिसत आहेत ना, दिसतात दिसतात. <laughs> हा, 4000 रुपये एक टप लावलाय असा बोंबलाच आहे.
<laughs> व्हिडिओ मध्ये ये व्हिडिओ
आणि बोंबील पण ताजे आहेत. आणि यात पापलेट आहेत. शिंगाळी कशी दिली? शिंगाळी
शिंगाळे काय केला 1000 रुपये ना, 1000 रुपये घेतले ना वहिनी, 1000 सांगितलं.
<laughs> 1000 रुपये ते शिंगाळ्यांचे गेले. हे जे दिसत आहेत ते. ठीक, पुढे बघू आपण. इथे मुशी आहेत, जातड आहेत आणि तिकडे सुरमई आहेत, पण त्या थोड्या खराब जशा दिसत आहेत, म्हणजे चांगल्या आहेत पण जुन्या आहेत त्या. त्या बाजूला आहेत त्या यावाल्या शिंगाळी, सॉरी शिंगाळी आहेत, सुरमई. आणि इथे लहान कावलेट आहेत आणि दाताड बरेच मच्छी मोठे आहेत. हा हा, दादा बोलतोय शूटिंग मस्त काढ. <laughs> दाताळ कशी देणार आहेत ते?
आता जे 4000 झाले, 4000 झाले, 4000 रुपये.
किती? 4000 झालं तसं. आणि पापलेट
पापलेट 6,500 आहेत.
बिला किती?
6,500 टप झाला तो. 6,500 रुपये टप.
6,500 रुपये टप. दिसत आहेत तसे, लहानच आहेत. आणि ते काय आहेत काठी?
ते लहान शिंगाई,
हा ते शिंगाळे आहेत माहिती आहे, पण हे काय आहे?
हे लहान बिंगडा.
बिगडा, बिंगडा, हा बिंगडा. आणि एवढीच त्यांची मच्छी आहे. तिकडे काठी आहेत, शिंगाळी आहेत, ते पण शिंगाळीच आहेत. आणि तिकडे लिलाव चालू आहे शिंगाळ्यांचा, तिथे पण बघू आपण. ओ सगळे विकली गेली असं वाटत आहे, पण चांगली मोठी शिंगाळी आहे. हे बघा. आणि ही इथे सुरमई आहे लहानवाली. खूप लहान आहे सुरमई. आणि तिकडे सुरमईसाठी भांडण चालू आहे. आणि इथे सगळे वाटा करत आहेत मच्छीचा ज्याच्या त्याच्यात. हो इथे बघा हे माकले आहेत, ऑलमोस्ट लहान आहेत पण चांगले आहेत. पूर्ण टोप भरलेला आहे. आणि इथे हे पापलेट आहेत. हे काय आहे? हो हाजरा आहे तो, आता लक्षात आला मला. कितीला जाईल विकला गेला तर?
200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलोने जाईल.
300, 400, 500 रुपये पाहिजे.
300, 400 ते 500 रुपयापर्यंत हा एक जाऊ शकतो, म्हणजे तसा किलोच आहे. आणि पापलेट
पापलेट 1000 रुपये, 1200 रुपये असं जातात.
हे 1000 रुपयापर्यंत. आणि हे 1200.
म्हणजे आता स्वस्त आहे म्हणून, नाही तर हे 2000, 3000.
हा माहिती आहे, पापलेट खूप महाग मिळतात. आता बोटी जात असतील ना?
आता ती पहिला तर राहतील.
हा सगळे तिथे रिटेलसाठी आहेत ना ते? हो, म्हणजे त्या बाजूला सगळं असं रिटेल मार्केट आहे पूर्ण तिथे, आणि या बाजूला असं होलसेल मार्केट आहे सरळ सरळ. इथे दाताळ खूप जास्ती दिसत आहे, 1 2 3 असे मोठे मोठे दाताळ आहेत. आणि ह्या पण मुशी आहेत, तिथे पण मुशी आहेत. आणि मुशी पण बरेच आहेत साईजमध्ये.
ही पण तशीच आहेत आणि ती पण तशीच आहेत. इथे शिंगाळी आहेत लहान लहान.
हो सांगितलं साल बाय.
हो, आणि इथे सुरमई आहेत.
झाला तो खालसा.
हे बघा, एवढी अशी सुरमई इथे दिसत आहेत.
मग विचारतो यो.
सुरमई कशी देणार गेली तर?
किलोवर पाहिजे.
नाही, कशी जाणार असं गेली तर?
तो फोन तुझा मुलाखत घ्यायला लागलाय. युट्यूब वालाय,
ही किलोवर 300 रुपये किलो जाणार.
300. ते 300 रुपये किलोने जाऊ शकते गेली तर.
युट्यूब वाला नाही असा
किती किलो असेल अंदाज?
ही असेल 10 किलो असेल.
हे 10 किलोपर्यंत ही मच्छी असेल. हे काय आहेत? हे काय आहे?
ही डोमी आहे.
डोमे, डोमे, ढोमी.
डोमी, हा डोमी. हा.
हो, भलतीच नाव आहे.
डोनेरी बोल, डोनेरी. डोमी सांगतात डोनेरीला.
ढोमी. ओके, ढोमी आणि मग सुरमई.
ही शिंगाली.
हा, ही शिंगाळी मला माहिती आहे.
ही सुरमई.
सुरमई.
सुरमई, ही सुरमई.
हा, हलवा.
हा हलवा. हा हलवा.
हा, तिथे पण शिंगाळी आहेत, तिथे पण शिंगाळी आहेत, तिथे पण आहेत, तिथे पण आहेत, त्या बाजूला पण आहेत. म्हणजे ऑलमोस्ट सगळीकडेच शिंगाळी आहेत इथे. आणि ही काय मच्छी आम्हाला लक्षात नाही, पण खूप मोठी आहे, पूर्ण ट्रे भरलेली. एवढी मच्छी आलेली आहे रिटेल मार्केटमध्ये. इथे एवढी मोठी अशी मच्छी आहे,
नाही दे.
टोळ आहे
350 केलंय म्हणा तरी ना मी ते.
आणि बरीच मच्छी आहे ज्याचं मला नाव नाही येत. इथे आपल्याला बोंबील बघायला मिळत आहे मीडियम साईजचे. कितीला देतील गेले तर?
200 रुपये किलो.
200 रुपयाला बोंबील. आणि हे सोडे, अरे काय ते सोडेत ना, कितीला देणार ते?
तिला देणार, तिला देणार. 150 रुपयाची दादा.
150 रुपये. बरेच आहेत तरी 150 रुपयाला. हो, इथे पण तेवढीच मच्छी आहे. हो, दाताड आहेत आणि मुशी आहे. इथे बघा एवढी मोठी अशी मच्छी. इथे पण हलवा आहे, सुरमई आहेत. सुरमई अशा बऱ्याच आहेत तिथे, इथे, इथे अशा एवढ्या मोठ्या. हे काय आहे?
काय पाहिजे?
हे काय आहे? रावस आहे असं.
<laughs> इथे वाहू मच्छी बघायला मिळते, थोडी अशी मोठी आहे चांगलीच. मोठी म्हणजे लहान पण आणि मोठी पण नाही सांगू शकत आहे, मीडियम साईज आहे. उशी आहे, हलवा आहे.
हलवा.
हां.
कोलबी आहे, बोंबील आहे.
हां, कोलबी आहे तिथे.
इकडे बघ, इकडे बघ मस्त.
हां, इथे सगळे मोठीच मच्छी आहे, त्या दिवशी मागे काढली तशीच. ते पापलेट आहेत. कितीला आहेत? कितीला देणार गेले तर?
400ला देणार हे, 500ला देणार.
हे 400 आणि हे 500. आणि हलवा
हलवा 500ला लावल्या, 400ला देणार.
हे काय आहे? 400ला द्यायला रेडी आहेत हलवा. चांगलं आहे, भाव पण चांगले ठरवतात. हां, आणि सगळीकडेच रिटेल मार्केट आहे दोन्ही बाजूला, इथे पण आहे तिथे पण आहे, सो दोन्ही बाजूला मच्छी आहे. सो गाईज, तुम्ही आता हा SATPATIचा मच्छी मार्केट एवढा असा बघितलेला आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आत्तापर्यंतचा. आणि चॅनलवर नवीन असतात खूप जण पण सबस्क्राईब करत नाही, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता निघतोय घरच्या दिशेने, कारण मार्केट तेवढंच आहे ना, कारण सकाळी यायला पाहिजे होता पण संपलाय आता. पण त्या बाजूला तो बोटीतून माल जो सप्लाय केलेला तर परत तो घेऊन जात आहेत त्यांचं मटेरियल. आणि हे बघा पूर्ण अशी घेऊन जातात मच्छी भरून भरून, चांगलं आहे ना. इथून खाली सगळं मटेरियल उतरवतील आणि बोटीत चढवून मग जातील. म्हणजे ह्या ज्या आज बोटी आलेल्या आहेत त्या उद्या परवापर्यंत निघून जातील मटेरियल सगळं भरून ना. I hope you guys enjoyed the video. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.